सरबत, ज्यूस व बर्फाचे गोळे बनवणारा व्यावसायिक राजेश निषाद यांनी आणलेल्या बर्फाच्या लादीमध्ये मेलेला उंदीर सापडला असतानाही त्यांनी तोच बर्फ इतर व्यावसायिकांना विकल्याची धक्कादायक घटना जुन्नर तालुक्यातील बेल्हे येथे घडली असून या मेलेल्या उंदरामुळे उसाचा रस, बर्फाचा गोळा, बर्फाचा लिंबू सरबत इत्यादी पिण्यामुळे लहान मुले व प्रवाशांना त्रास झाल्यास त्याला जबाबदार कोण असा प्रश्न विचारला जातोय. व्यवसाय करताना स्वच्छता असणे गरजेचे आहे, परंतु या बर्फ विक्रेत्यावर कोणाचाही अंकुश नसल्याने लहान मुलांना यापासून काही अपाय झाल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. उन्हाळा अतिशय कडक असल्याने दुचाकी किंवा चारचाकीमधून प्रवास करताना आपल्या घशाला कोरड पडते. पर्यायाने रस्त्याच्या कडेला असणारे लिंबू पाणी, सरबत, नीरा स्टॉल, उसाचा रस लक्ष वेधून घेतात व एकाच वेळी दोन दोन ग्लास रिचवून आपण पुढच्या प्रवासाला निघतो. पण लिंबू पाण्यातले व सरबताचे पाणी कशाचे आहे, कोठून आणले आहे, त्यात साखर आहे किंवा त्यात सॅकरीनसारखा पदार्थ मिसळला आहे का, तसेच बर्फ बनवताना वापरलेले पाणी शुद्ध होते का, बर्फ बनवण्यासाठी जागा चांगली आहे का, त्या ठिकाणी मोकाट कुत्री, डुकरे येऊन बसतात का, लिंबू पाणी किंवा सरबत बनवणाऱ्यांच्या हाताला काही जखमा आहेत का, त्यापासून आपल्याला व बरोबर असणाऱ्या लहान बालकांना काही संसर्ग होईल का, यापैकी एकही गोष्टीचा आपण विचार न करता डोळे झाकून रस पिऊन टाकतो.
बर्फाच्या लादीत एवढा मोठा उंदीर निघालेला आहे. नकानी होती घाण इथून.
याविषयी संबंधित खात्याने लक्ष घालणे गरजेचे आहे.
हा, माझ्याकडे शूटिंग आहे. असं एवढा मोठा उंदीर निघाला, हे आपल्या लेकरा बाळाला मारतील हे. यांना काय आहे, फक्त पैसे कमायला आले तिथं.
काय रे भाई?
राजेश कुठून आणतो बर्फा?
निघूच.
निघोजवरून. मग त्याच्यामध्ये उंदीर निघालाय, तुला माहीत नाही काय?
माहीत नाही, पण साहेब असं सापड असतो ना, तर ते असं हे पोकळ आहे ना, त्याच्यामध्ये जाऊन बसला असं राहतो.
आतमध्ये तिकडून आलेला उंदीर आहे. मग त्या कसं नाही येणार?
नाही, तिकडून तिकडून कधीच नाही येणार साहेब. तिकडून कधी येऊ शकत नाही.
कसं काय नाही येणार?
3 वेळा फिल्टर होतं पाणी.
हां, 3 वेळा फिल्टर होतं. मग याच्यात तू माझ्याकडे शूटिंग आहे आता, त्यात उंदीर निघाला आहे.
असं तुमच्याकडे निघलं असं मी मान्य करतो, पण काही साहेब ना हे
हां, मग हे बर्फ विकून तुम्ही लहान मुलांच्या जीवाशी खेळताय असं वाटत नाही का तुम्ही?
नाही, मी तसं ना साहेब खराब बर्फ कधीच नाही आणत.
हां, मग हे त्याच्यात उंदीर निघालाय आतमध्ये, बर्फाच्या आतमध्ये.
मी मान्य करतो. हा असन, पण ते ना उंदीर आला असन, त्याच्यात गेला असन, तो निघाला नसन बाहेर, त्याच्यामुळे ते
मग आता बर्फ विकणार तुम्ही का? हा टाकून दिला, पण बाकीचा बर्फ तो एकत्र एकत्र झाला नाही सगळा.
नाही, ते टाकून दिले नाही नाही नाही, ते नाही, तो कालच्या बर्फ होता साहेब, तो कालच्या बर्फ होता, तो 3 लादी तसं टाकून दिले.
निघोजून काय फॅक्टरीचं नाव काय त्या?
Mauli ice factory.
Mauli ice फॅक्टरीतून तुम्हाला येत आहे काय? मग आता त्यात उंदीर निघाला तरी तुम्ही बर्फ विकणार आहात?
नाही नाही, तो बर्फ फेकून दिले साहेब.
पण सगळा एकच आहे ना, सगळा एकाच पाण्यातून बनलाय ना, सगळा एकाच पाण्यात बनलाय ना.
नाही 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 नाही, हे आता ताजे बर्फ नाही, ते नाही साहेब, ते तिथून येऊ शकत नाही.
हां, तिथून येऊ शकत नाही. मग कुठून आला?
हे ना इथूनच घुसला असेल, ते त्याच्यात गेला असेल, असं पोकळ आहे ना, ते त्याच्यात गेला असेल, मग ते निघलं नसेल त्याच्यात.
म्हणजे तरी पण तुम्ही बर्फ विकणार आता?
ते नाही विकणार साहेब, ते तो बर्फ फेकून दिले ती.
बर्फ म्हणजे बरं.